हो.
बापरे, पहिली दुसरी मध्ये येत होती, आता आवडी मोठी टेम्पी झाली तरी बी येत नाही.
हो. नाही येत.
मग मी तुम्हाला शिकवून घेऊ का?
शिकून घ्या.
हा, अय फक्त मुली म्हणतील ना माझ्या मागे, तुम्ही नको.
हा आणि सध्या मुलींचं चालू आहे का?
हा, सध्या मुलींचं ट्युशन
आमना नंबर का लागी मग?
हा, मुलींनो माझ्या मागे म्हणायचं.
हो.
अ
बराबर.
अ आ ई वा,
आ ई.
तुला म्हणून
कोण म्हणलं नाही? जोरात बघा.
आज मोठ्या काळात
अ आ ई झाली का पाठ?
आ आ ई. हो.
बापरे, काय स्पीड न पाठ करता हो, हुशार आहे का?
हुशार मुली आमच्यामध्ये.
तुम्हाला बापना प्रकार आहे त्यांना बरोबर आहे ना?
हा, तुमचा बाप ना प्रकार आहे, तुमची मायला काही मेहनत नाही करते. आता स्पीड न म्हणायचं.
हो.
पाठ झाली का?
हो.
अ आ ई उ न या
आ ई.
तू तिले बारा गाडी शिकायला ना का इंग्लिश पिक्चर रेस होती राहणार
येतो.
हजार साला बारा गाडी येत नाही शिकले पासून. अहो तुम्हाला बी पाहण्यासारखी गोष्ट आहे ना. तुम्ही म्हणजे खुशाल शिक्षण झालेलं आहे आणि बारा खडी येत नाही.
किती टेन्शन राहतं आम्हाला.
अहो काय टेन्शन आहे तुम्हाला? पुण्याचं टेन्शन आहे फक्त हालायचं ते तुम्हाला दुसरं काय आहे?
मग मग शिकारतोय तुला बापरे, मी शिकारतो का बाई?
हा
शिकाडते बरं.
याचं बा
तुम्ही येत नाही नदीन तिकडे चला, तुम्ही लगेच शिकारते.
नाही ना.
मला वाटलं का खरंच शिकायला ना बाई. बाई माणसाचं शिक्षण किती झालं तरी त्याने बाराखडी विसरता कामा नये. अहो बाराखडी शिक्षणाचा मजबूत पाय. बाराखडी कशी असते? हो सोंग्या शिक
हा, सांगितलं मग आमच्या.
बघा बाराखडी कशी असते.
हा
मीडियम म्हणू स्पीड मध्ये म्हणू का स्लो म्हणू सांग?
हा, तुमल्या मनाला पटेल तसं करा.
मीडियम म्हणतो.
मीटिंग मध्ये धीरे धीरे करता बरं, धीरे धीरे म्हणला.
हा बघ ऐक, अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ आ.
हा
हा बाई अशी बाराखडी असते. हा
हा बाई, तुम्हाला काही प्रश्न विचारतो. हा, बाराखडी आली तुम्हाला समजून घ्या, पण प्रश्न विचारतो हा. माझ्या आवाज एका सुरात एका तालात. अय हो, तुम्हाला बी.
आमले बी का
एका शेतकऱ्याने
एका शेतकऱ्याने
एका शेतकऱ्याने
एका आवाजात एका सुरात
यो यो बोलणार रे भूमी
गेल मांगाला मागच्या.
नाही ना,
एका शेतकऱ्याने
एका शेतकऱ्याने
एका शेतकऱ्याने आम्ही जरा नेमत जमायतो
एका शेतकऱ्याने
एका शेतकऱ्याने दोन बिघ्यात सरकी लावली.
दोन बिघ्यात सरकी लावली, त्याच्या पायड्या किती?
त्याच्या वड्या
मला नाही माहित.
तुला तुम्हाला तुम्हाला बोंड येताना जाईल नाही.
अरे बोलीच्या, अरे हा प्रश्न कॉम्प्लिकेटेड आहे, गुंतागुंतीचा प्रश्न आहे.
हा
याचं उत्तर संकेत सांगता येणार नाही.
हा प्रश्न आहे तर उत्तर असेल ना भाऊ त्याला बी.
बरं तू सांग, एका शेतकऱ्याने दोन बिघ्या सरकी लावली, त्याच्या पैकाट्या किती?
मग एक बिघ्याचा एक भर, दोन बिघ्याचे दोन भर.
हा प्रश्न आहे का कुत्रायच्या?
येऊ नको का?
चांगला विचार.
चांगला का?
हो.
एकदम साधारण सिंपल.
साधा विचार.
हा, एका दारुड्याने.
एका दारुड्याने.